बघा, 12 पुरुषांना एक खड्डा खणण्यास 28 दिवस लागतात. जर पुरुषांची काम करण्याची क्षमता मुलांच्या क्षमतेच्या 5/3 पट असल्यास तोच खड्डा खणण्यास 8 पुरुष व 10 मुलांना एकूण किती दिवस लागतील असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा? 12 पुरुष एक खड्डा 28 दिवसात खोदतात आणि या पुरुषांची कार्यक्षमता मुलांच्या 5/3 आहे. प्रश्न मनाशी असा करा की खड्डा 28च दिवसात खोदण्यासाठी किती मुलं लागतील? या उत्तराप्रत जाण्यासाठी आपल्याला हे विधान, हे वाक्य मदत करते. आता 12 पुरुष, पुरुष किती? 12. किती दिवसात खड्डा खोदत आहेत? 28 दिवसात. लक्षात घ्या, 12 पुरुष इथं 5/3 गुणीला का घ्यायचे? तर या पुरुषांची कार्यक्षमता मुलांच्या 5/3 आहे. मग आता हा भाग देऊ शकतो आम्ही, 3 चूक 12, याचा अर्थ 4 गुणीला 5 म्हणजे 20 मुलं. लक्षात घ्या, इथं मुले किती? 20, तर इथं दिवस 28. तोच खड्डा जर 28 दिवसात खोदायचा तर त्यासाठी किती मुलांची आवश्यकता लागेल? 20 मुलांची. म्हणजे एक गोष्ट इथं पक्की झाली की 12 पुरुष म्हणजे 20 मुले, 12 पुरुष म्हणजे 20 मुले, ही गोष्ट क्लिअर झाली. 12 पुरुष जेवढं काम करतात तेवढंच काम करण्यासाठी 20 मुलांची आवश्यकता आहे. याचा अर्थ ह्या दोन गोष्टी ॲज इक्वल आहेत. उत्तराप्रत कसं जायचं सर? लेकरांनो, हे जे मुलं आहेत इथं 10 मुलं, या 10 मुलांना आम्ही काय करायचं? पुरुषामध्ये कन्वर्ट करायचं. 12 पुरुष म्हणजे 20 मुलं. वाटल्यास कसं मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं मुले आणि इथं पुरुष.
हे तर तुमच्या लक्षात आलं ना, 12 पुरुष म्हणजे 20 मुलं. 20 मुलं म्हणजे जर का 12 पुरुष, तर आपल्याला हे जे विधान आहे खालचं हे संपूर्ण पुरुषामध्ये, पुरुषांच्या कार्यक्षमतेमध्ये क्षमतेमध्ये कन्वर्ट करायचं. 20 मुलं म्हणजे जर 12 पुरुष, तर हे 10 मुलं म्हणजे किती पुरुष? मुलांच्या ठिकाणी 10 मांडा. इथं प्रश्न त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार, 10चा गुणाकार 12 सोबत, छेदस्थानी 20. आता 10 दोन्ही 20 आणि बे सख 12, उत्तर 6 पुरुष. याचा अर्थ कळाला का? 10 मुलं म्हणजे 10 मुले म्हणजे 6 पुरुष. तुमच्या गणित लक्षात येत आहे असं मनाशी बिंबवून मी उत्तराप्रत पावलं टाकतो. गणिताला आपल्याला पुरुषांच्या कार्यक्षमतेमध्ये कन्वर्ट करायचं. 8 पुरुष अधिक 10 मुलं, हे 8 पुरुष असेच राहतील आणि 10 मुलं म्हणजे काय? 6 पुरुष. इथं पुरुषामध्ये आपल्याला गणित कन्वर्ट करायचं म्हणजे हे टोटल किती झाले हो? 8 6 14 पुरुष. आता हे वाक्य राहणार नाही. 8 पुरुष 10 मुलं तोच खड्डा किती दिवसात खोदतील किंवा खोदण्यासाठी किती दिवस लागतील? आता हे वाक्य बदलल. आता हे लक्षात आलं तुमचे 8 पुरुष आणि ते 10 मुलं म्हणजे त्याचं कन्व्हर्टेशन आपण पुरुषामध्ये केलं. 8 पुरुष 10 मुलांचे 6 पुरुष, 8 आणि 7 14 पुरुष. लक्षात घ्या, 12 पुरुष जर खड्डा 28 दिवसात खोदतात तर हे 14 पुरुष तोच खड्डा किती दिवसात खोदतील? हे 14 पुरुष म्हणजे 8 पुरुष आणि 10 मुलं आहे. लक्षात घ्या इथं x1 गुणिला y1 बरोबर x2 गुणिला y1. व्यस्त चलनावर आधारित गणित सोडवत असताना प्रस्तुत सूत्राचा आपण अवलंब नेहमी करतो. मग आता 12 गुणिला 28 कडे येताना हे 14 लेकरांनो भागीला स्वरूपात का मांडायचे? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने येताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. हा भाग गेला सर 2 न, म्हणजे आता उरलं 12 गुणिला हे 2, 24 दिवस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. याचा अर्थ तोच खड्डा खणण्यास 8 पुरुष व 10 मुलांना एकूण 24 दिवस लागतील. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.